राम राम मंडळी, सकाळ सकाळी आलो मी राहुलदाच्या दुकानावर. मग काय आपलं रिचार्ज संपेल होतं, तर रिचार्ज आपल्याला टाकणं होतं. मग काय राहुलदा आले दिले मग रिचार्जचे पैसे देऊन मी आलो सीधा लक्ष्मीनारायण मंदिरावर.
डेढ़ सौ रुपया देगा.
आणि मंडळी मग म्हटलं आता आज तर पुरी डिटेल सांगून देतो मित्रांनो तुम्हाला, कारण लक्ष्मीनारायण मंदिरावर होती बहुत समाप्ती. आणि त्याचाच मित्रांनो विषय असा होईल होता की मंदिरावर जो कार्यक्रम असते तो मित्रांनो छोटा असते. आणि चला म्हटलं तुम्हाला आता सर्व मंदिरावर दर्शन दर्शन करून देऊ. मग नंदीदेवचं दर्शन घेऊन म्हटलं बाबा भोलेचं दर्शन घेऊ म्हटलं चला. मग का भाऊ या गुफेमध्ये आहे भाऊ महादेवाची शिवलिंग मित्रांनो, बघू शकता तुम्ही, खूप जुनी शिवलिंग आहे मित्रांनो हे. मग बाबा महाकालचं दर्शन अडी शून्य मिनिटात घेऊन टाकलं भाऊ, काऊन की जडी बाबा महाकाल तडी आपू विषय असता आपला असते. मग मोबाईलले बी दर्शन करून दिलं बाबा महाकालचं, सीधा निघलो मंदिराच्या बाहेर. हे मंदिर तर लई लोकांना माहीत नाही गावात हाय बी. चला म्हटलं हे बी दाखवून देऊ. मग गणपतीचं दर्शन घेऊन मी सीधा घुसलो डायरेक्ट मंदिरामध्ये. आणि मित्रांनो मंदिरामध्ये आल्यावर मंदिराचं एवढं जुनं बांधकाम आहे मित्रांनो सागाच्या याच्यामध्ये. आणि मंदिरात आल्यावर महात्मा फुले, बजरंगबली आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेऊन मी घुसलो डायरेक्ट मंदिरामध्ये. हे फोटो पाहून तर डायरेक्ट मनमा प्रसन्न होऊन गेलं. आणि गजानन महाराजांचे फोटो वगैरे बघून मित्रांनो तिथे एवढे फोटो होते की मी प्रत्येकाचं नाव घेऊ शकत नाही मित्रांनो. आणि मी सर्वांचे दर्शन घेतले आणि सर्वप्रथम मी गेलो डायरेक्ट ग्रंथाचे दर्शन घेण्यासाठी. मग ग्रंथाचं दर्शन घेऊन मित्रांनो तुम्हाला दाखवतो मित्रांनो, बघू शकता तुम्ही आपले लक्ष्मीनारायणाच्या मंदिरामधले हे मूर्ती बघू शकता, किती सुंदर अशी प्रतिमा आहे मित्रांनो लक्ष्मीनारायणाच्या मंदिरामध्ये. तिथले दर्शन घेऊन मित्रांनो आपले जुने कारागिरांच्या हातून झालेले हे बांधकाम मित्रांनो बघू शकता तुम्ही. एवढे जुने मंदिर आहे मित्रांनो हे की मी तुम्हाला सांगू शकत नाही, कारण माझा जन्म बी नसेल तेव्हापासून हे मंदिर आहे मित्रांनो. आणि हे दाखवणं माझं काम आहे, कारण की गावातील हे अशा जुन्या आठवणी मित्रांनो ह्या गावाबाहेर गेल्या पाहिजे मित्रांनो. हे बघू शकता तुम्ही सागवानमध्ये काम झालेलं आहे पूर्ण मंदिराचे आणि पूर्ण तुम्हाला मी डिटेल पूर्ण दाखवणार आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही सर्व मंदिर पूर्ण मी तुम्हाला आता दाखवलेलं आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही सुंदर असे मंदिर मित्रांनो शेंबा गावाला लाभलेले आहे. बघू शकता तुम्ही मंदिर हे. आणि प्रत्येक गावामध्ये मित्रांनो असे मंदिर नाही आहे, हे सौभाग्य आहे की शेंबा गावाला हे मंदिर लाभलेले आहे. बघू शकता तुम्ही एवढे सुंदर असे मंदिर मित्रांनो. पण तिथे थोडा अंधार होता म्हणून मी थोडं क्लिअर दाखवू शकलो नाही मित्रांनो, समजून घेत जा तुम्ही. आणि हे आमचे महाराज विनेकरी, हे गुप्तेश्वर आश्रमावर पण विनेकरी होते मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आणि वारकरी संप्रदायाची शान म्हणजे टाळ. आणि मित्रांनो मी तुम्हाला आता दाखवणार आहे आपले बजरंगबलीचे मंदिर मित्रांनो. बघू शकता तुम्ही आपल्या गावातील मित्रांनो हे बजरंगबलीचे मंदिर खूप जुने मंदिर आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही सर्वात मोठे मानाचे मंदिर मित्रांनो पार म्हणजेच आपले बजरंगबलीचे मंदिर मित्रांनो हे लक्ष्मीनारायण मंदिराजवळ आहे. बघू शकता तुम्ही सर्वात मोठी बजरंगबलीची मूर्ती गावातील इथं आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही बजरंगबलीचे दर्शन घेऊन मित्रांनो बघू शकता आपण आता सर्व तुम्हाला डिटेल दाखवणार आहे. तिकडे गणपतीची मूर्ती आहे आणि खाली बाबा महाकाल आणि नंदी आहे. बघू शकता तुम्ही खूप जुनी शिवलिंग इथं पण आहे मित्रांनो. दर्शन घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता तुम्ही गणपतीची पण खूप जुनी मूर्ती इथं दिसलेली आहे आपल्याला.
आणि तिथले दर्शन घेऊन मित्रांनो आपण नंदी देवताचे दर्शन घेणार आहोत आणि जाणार आहोत मित्रांनो तो बाहेर. बघू शकता तुम्ही. आणि बाहेर चालू भाऊ वांगीची भाजी आहे आणि तिथे आपले भेटले प्रेमाचे माणसं. मग आपू आहे कार्यकर्ते. मग काय दोन तीन पंक्ता वाढल्या आणि मग हे झाल्यानंतर म्हटलं बा आपू जेवण त्याच्यानंतर मित्रांनो आपण एक नंबर असे जेवण केलेले आहे आणि मी चाललो आता मित्रांनो घरी.
आणि करू.
मग घरी जाता जाता भेटले सागर भाऊ. सागर भाऊले रामराम करून मी आलो शाळेजो. पण आपले प्रेमाचे माणसं तरी नाही संपले, शाळेजवळ बी भेटले बरं.
आम्ही
तुम्ही आले ना हो. हे आपली शाळेतील मित्रमंडळी बघू शकता तुम्ही मित्रांनो.
जय श्री महाकाल.
ओके.
ओके.